बसा. इथे तुम्ही एकदम शेप आहेत, टेन्शन घ्यायचा नाही. नाव काय तुमचा? बसून सांगा.
नमस्कार, मी दामोदर अ, अभय दामोदर परांजपे.
अ?
मी बारावी अधिक तीन अधिक दोन असा अभ्यासक्रम पूर्ण केला.
हं?
मी संस्कृतमध्ये विशारद प्राप्त करून नंतर संगणकीय ज्ञान प्राप्त केले आहे आणि त्यानंतर त्रेपन्न मुलाखतीनंतर एका खाजगी कंपनीत रुजू झालो.
असा
माझं वय बत्तीस वर्ष सहा महिने आणि चौदा दिवस एवढा आहे.
अगं
एवढी माहिती अपूर्ण असल्यास मी
नाही, जादा झाला. मी बंदचा बटन शोधत होतो. <laughs> यांचा काय?
अर्धांगिनी
तुमची पोरगी आहे काय?
अ?
अर्धांगिनी बायको
हा, बायकोही तुमची.
हं.
हो, आणि पूर्वाश्रमीची सरस्वती गंगा समुद्री.
सरस्वती, गंगा आणि समुद्र म्हणजे खळखळाटच सगळा.
अ, अहो काय हे?
<laughs>
मला शाब्दिक विनोद आवडत नाहीत, तरीही मी सहन करेन, कारण तुम्ही आमचे प्राण वाचवलेत म्हणून.
ऐ हम्म
हां.
तुम्ही विषयांतर केलं माझं. हां, तर हां, आता ती सीमा अभय परांजपे.
हम्म
तिचं शालेय शिक्षण कन्या शाळेत झालं. त्यानंतर वाणिज्य विभागामध्ये
अभय.
बराबर आहे. म्हणजे कठीण आहे सगळा, डेंजर माणूस आहे हा. <laughs> तुमचं काय होत असणार ते आलं माझ्या लक्षात.
हं.
पण तुम्ही का पळत होता त्या माणसाला बघून?
अहो त्याने बंदूक झाडली.
बंदूक झाडणे नव्हे, गोळी झाडणे असं म्हणतात.
अभय तू जरा गप ना.
बरं,
म्हणजे कोणावर गोळी झाडली?
ते आमच्या दृष्टीपथाच्या बाहेर होते.
हां.
म्हणजे
अहो म्हणजे कुणावर गोळी झाडली ना ते नाही दिसलं आम्हाला, पण ज्याने गोळी झाडली ना त्याला मात्र आम्ही पाहिलं.
हो,
हा असा होय.
अगं आपण यांचे आभार मानायला पाहिजे, यांच्यामुळे आपले प्राण वाचले. नाहीतर आपल्या मधुचंद्राची
हम्म
अरे बाबा, मी काय म्हणत, हे कोण?
चमू यांनी पक्याला बघितला. अगं बघितला म्हणजे नुसता नाही बघितला, पक्या कोणाचा तरी गेम वाजवीत होता, कोणाचा तरी गेम ते बघितला यांनी.
च्या मायला त्या पक्क्याच्या मला दिसला असता तर तिथेच टपकवला असता त्याला आणि डेड बॉडी पाठवून दिली असती चिमन दादाकडं.
हम्म
शोलेमध्ये गब्बरनी सचिनची पाठवलेली तशी.
<laughs> त्या म्हाताऱ्याकडे अशी ना.
हा, ही चिमणी कोण?
<laughs>
अ?
हा
ही मा.
मी शॉर्ट करून सांगतो, हा डेंजर आहे, याला लय बोलायची सवय.
हा
हा बय, ही सीमा,
हां.
नमस्कार.
हा,
नवरा बायको आहे दोघ.
इकडे बस.
अ?
अरे नवरा बायको येत.
तरी पण इकडे बस.
अ? अ?
काय विचित्र बाई आहे.
हम्म अभय सीमा काय म्हणजे एशी.
हा,
हम्म
एसी नव्हे, सीमाचा अध्यक्षर स म्हणजे एस पासनं सुरू होत.
ए गप आहे,
हम्म
इथनं हलायचं नाही सांगून ठेवते, याद राखा. चिमन पोपटची बहीण आहे मी, पंगा घ्यायचा नाही.
चमू डार्लिंग, तू जरा तुझा बोलणं बंद कर. तुझ्या बोलण्यामुळे त्यांना टेन्शन येऊ लागला. तू लव करती ना माझ्यावर? मांग. हे बघा अभय आणि सीमा वहिनी, म्हणजे कसं आहे, तुम्ही इथनं बाहेर पडला की पक्या तुमचा गेम वाजवल्याशिवाय राहणार नाही.
हा,
त्यामुळे मी सांगतो ते ऐका, त्यात तुमचा भला आहे.
अहो पण
हा हा, हे हे म्हणतात त्यात तथ्य आहे. तर्काचा विचार कर.
अभय, अरे कसले तर्क काढतोयस आता? तिकडे हॉटेलवर मॅनेजर आपली वाट बघत असतील, सगळेजण शोधत असतील आपल्याला. आणि आपल्या हनीमूनचं काय? त्याची तर पहिल्या दिवसापासूनच वाट लागली आहे, कधी होणार कोण जाणे.
मी आहे ना.
आ?
नाही म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला मी आहे ना. तुम्ही या घरात शेफ आहे, मी तुम्हाला सांगून ठेवतो.
धन्यवाद.
वर वेगळा सेपरेट बेडरूम आहे, तिथे काय तुमचा हनी करायचा आणि मून करायचा एकत्रित करून टाका, कळला?
नाही पण तरी आम्हाला विचार करायला थोडा निवांत एकांत लागेल, हो ना?
हा हो.
हो चालेल ना, भरपूर घ्या की एकांत. उठा चला
चमेलीजी, तुमचं हे असभ्य वर्तन मला मला आवडलं बरं का. म्हणजे आज ह्या असभ्य वर्तनामध्ये अशी एक अशी एक मर्दासारखी, खरं सांगा सर, तुमचं जितकं कौतुक करावं तेवढं कमीच.
हो, खूप झालं कौतुक, आवरा स्वतःला.
आणि चला चला, वर बेडरूम आहे तुमचा,
हो ये
हम्म, चल.
इकडून वरनं दोन नंबरचा बेडरूम, तिथं
बर,
हा,
राहायचा, टेन्शन घ्यायचा नाही, कळला?
हो
हो,
काय प्रॉब्लेम तर मला सांगायचा.
हम्म,
येऊ.
तुम्ही सांगा, ह्यो माणूस फार बोलतो.
हो, चल.
चला चमू,
हम्म?
पक्या आणि चिमन भाई आता आपल्या हातात आले. आता बघ कसा करतो त्यांचा गेम. ही महत्वाची माणसं आहेत.
पण बाब्या मला एक गोष्ट सांग, ह्यांचा हनीमून नाही म्हणजे ती चिमणी या बावळ्याच्या हाती कशी लागली रे?
हम्म हम्म हम्म
नक्की नवरा बायको आहेत ना?
त्यांना एकांत पाहिजे आणि आपल्याला पण.
चल नुसतं जवळ घेतो, काही करत बी नाही.
अगं मग लग्नानंतर काय करणार?
असे पलायन करणे म्हणजे त्या लोकांशी प्रतारणा करणेच आहे. याला वैचारिक खून म्हणतात, ज्यात रक्तस्राव होत नाही पण विश्वासाचे खुनाचे पाट वाहतात. मला हे योग्य वाटत नाही प्रिये.
विश्वासघात हा शब्द पुण्याच्या इतिहासात अजरामर आहे. पेशव्यांचा विश्वास पानिपतात गेला. इतिहास असा ताजा असताना आपण पुणेकरांनी असे कृत्य करावे हे मला योग्य वाटत नाही. मी तुला पुन्हा वैचारिक विनंती करतो. माझं मन म्हणते पलायन करावे, पण वैचारिक बैठक त्यास मान्यता देत नाही. अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये गोंधळाच्या परिस्थितीमध्ये, युद्धजन्य परिस्थितीमध्ये
अरे अरे तुझा वैचारिक खून संपला का? का आता मी तुझा शारीरिक खून करू? अरे चल ना बाबा, तू येईल ना आता, चल ना, चल चल.
शांतम.
ये आईच्या गावात ये, उघड दरवाजा, उघड दरवाजा, वाढणार नाही बुडी.
बाब्या, बाब्या, बाबिडी, बाब्या कुठे आहेस?
ए
बाब्या, अरे बाब्या,
उघड. आईच्या गावात भेंडी.
अरे तुला बंद करायची हिंमत कोणी केली? आणि तो पोपट कुठे आहे?
अरे तो पोपट उडून गेला, ती मैना घेऊन उडाली त्याला.
च्या माईला त्या मैनेच्या.
हम्म.
अरे बाब्या, तू त्या चिमण पोपटला गुंगारी देऊन त्याच्या बहिणीला पळवून आणला आणि तुला त्या मैनेनी बंद केलं.
ये डायलॉग मारायचा नाही, कळला ना?
हम्म.
हा, आधी त्या पोपटाला आणि मैनीला शोधणं गरजेचं आहे. ते दोघं जिवंत राहणं आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे.
अरे बाब्या, ते पळून पळून जाणार कुठं?
कुठं
त्यांच्या हॉटेलावर.
असा मला पण तोच वाटतोय, पण ती मैना जास्त आगाव आहे, तिला वटणीवर आणला पाहिजे.
हा
जा, बेल वाजतोय, दरवाजा उघाड.
बाब्या, तुझ्या फोनची बेल वाजतीये.
माझा हो आजच्या गावात माझ्या टेन्शन मुळे भेजाचा दही झाला.
हम्म.
पोपटचा फोन.
अरे मग घाबरतोस काय? दे की इकडं.
आ
काय रे पोपटा, आम्हाला फसवून उडून जातोस तू?
आई
हा, तुझे पंख नाही छाटले तर नावाची चमेली नाही मी.
अरे I I
चिमण पोपटची बहीण म्हणतात मला, कळलं काय?
तेच बोलतोय चमेली, पोपटच बोलतोय. ओळखला नाही?
अरे तुला कसं इसरीन मी?
पण काय ग चमेली, तुझ्या मोठ्या भावाला एकेरी नावाने हाक मारते, धमक्या देते, भावाला इसरली तू?
असं कसं इसरेन? मोठा मोठा भाऊ म्हणतोस आणि माझं कुंकू पुसताना लाज नाही वाटली तुला?
अग
तुझ्या जिम्मेदारीवर आई मला सोडून गेली
आई
आणि तूच मला विधवा केलंस.
चिमू चिमे चिमणे चामुंडा मेरे कलेजे का तुकडा, सुन मेरी बात, ऐक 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 ऐक, तुला ना त्या बाबूराव पेक्षा चांगला नवरा देईन मी. अगं मला काळजी जबाबदारी आहे ना तुझी, काय घाबरू नको, माझी मोठी गँग आहे, तू काय घाबरू नको. खुश?
तुझी गँग तूच बघ.
आ
माझं बाबूरावर प्रेम आहे आणि मी त्याच्याशीच संसार करणार.
आ काय?
असं वचन दिलं होतं मी त्याला आणि मी ते पूर्ण करणार.
हा तरीच बोललो.
आणि एक सांगून ठेवते, त्या तुझ्या पक्क्याला मी सोडणार नाही बरं का.
हा
ठेव फोन.
आई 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 चम चम चम.
चम, एवढा लवकर ते तू माझ्यावर
तुझा विश्वास नाही अजून माझ्यावर?
नाही, माझी आता खात्री पटली, पण तुझी तेवढी भाषा ए
बाब्या, बाब्या सॉरी.
<laughs>
काय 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 झालं हे?
ही एवढीशी चिमणी एवढी कशी चिवचिव करायला लागली? पण तू काय काळजी करू नकोस आई, माझ्यावर जिम्मेदारी टाकली ना, बघ आता मी काय करतो ते.